नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news. अ, नमस्कार, ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून मी आज मुख्यालय वसई विरार शहर महानगरपालिका या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण पाहू शकता या बॅनरच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे नायगाव विभागचे उप विभागाध्यक्ष सुजित राणे हे च- आज चौथा दिवस आहे अमर उपोषणला बसलेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमी आक्रमक असते, लोकांच्या हितासाठी काम करते आणि अनधिकृत बांधकामासाठी आज अ, पुन्हा ते ब सक्रिय झाले आहेत. पहिले असेच अ, अमर उपोषणला बसले होते आणि त्यांना आश्वासन दिलं होतं, पण ते आश्वासन न पाळल्यामुळं आता पुन्हा ते आक्रमक होऊन आज चौथा दिवस झाला आहे. महानगरपालिका त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचे रिस्पॉन्स मिळत नाही अशा प्रकारे दिसून आलं. आणि खरोखरच आज एक जो सत्तेत प- पक्ष आहे तो बी जे पी म्हणजेच भारतीय जनता पार्टी यांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आपण जाणून घेऊया तर अ, सुजित राणे साहेबांशीच आपण संपर्क साधूया. काय मु- मुद्दा आहे आणि कशाबद्दलचा मुद्दा आहे आणि महानगरपालिका कशा प्रकारे अनदेखा करत आहे आणि आज आपण त्यांचेच तोंडून ऐकूया. सुजित अ, साहेब, ऑल इंडिया न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण अमर उपोषणासाठी आज अ, चौथा दिवस आहे. अ, काय मुद्दा आहे आणि महानगरपालिका का अनदेखा करत आहे आणि आता चार दिवसापासून तुमच्याकडे कोण कोण येऊन गेले आणि कोणी कोणी सपोर्ट केला आपल्याला?
सगळे भ्रष्ट अधिकारी आहेत, त्यांच्या सगळ्या आशीर्वादामुळे सर्व काम नायगावमध्ये चालू आहे. माझा मुद्दा एकच आहे की जेवढा अनधिकृत बांधकाम आहे त्याच्यावरती कारवाई करावी आणि सगळ्या बिल्डर लॉबीवरती एम आर टी पीचा गुन्हा दाखल करावा आणि जे विजय नडगे जो इंजिनियर आहे वरिष्ठ लिपिक त्याच्यावरती निलंबनाची कारवाई करावी. त्यासाठी हे माझे प्रयत्न आहेत, त्यासाठी मी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. इतर तुम्हाला जास्त काय बोलायचं असेल तर माझी थोडीशी तब्येत बरी नसल्याने आमचे विभागाध्यक्ष आशिष सिंग साहेब बोलतील तुम्हाला.
ओके साहेब, अ, आज त्यांची चौथा दिवस आहे ना, तब्येत खालावली आहे आणि ह्या ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी कोण आहे, येऊन गेलेत का आपल्याकडे?
हा. आतापर्यंत तर कोण असा येऊन गेला नाही की ज्याच्यावर आपण विश्वास करू शकतो. कारण कसं आहे की विश्वासावर एक आधार आहे आणि त्या आधारामुळे इकडे महानगरपालिका आहे. तर महानगरपालिका एक नगर असो किंवा ग्रामीण भाग असो किंवा शहर असो, ते नगरपालिका कशाला आपण उभा करतो आणि कसला कामाबाबत असतो त्याचा जाणीव आतापर्यंत सर्वांना झालाच आहे. आणि काय गोलमाल आणि काय झोलझाल हे इकडे मुख्य जे अधिकारी आहे, पदाधिकारी आहे, अभियंता आहे, मग त्याच्यानंतर त्यांचे सहकार्य करणार जे आता माझ्या हातामध्ये तुम्ही हे बघू शकतात की लोकांचे नावा
कोण कोण बिल्डर आहे त्यांची नावं तरी सांगा.
आता याच्यामध्ये तुम्हाला सर्व सर्व सर्वे नंबर वीस ते सर्वे नंबर दोनशे ऐंशी हिस्सा नंबर सात दोनशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत आहे. सर्वे नंबर दोनशे अठ्ठ्याऐंशी तीनशे तीन. आता बिल्डरांचे जे नाव आहे याच्यामध्ये पहिला मी बिल्डरांचे नाव बोलतो, त्याच्यानंतर त्यांचे कारनामे. अ, सर्वात पहिला ते बिल्डरचं नाव हेमंत वर्मा आणि मनोज शुक्ला, प्रदीप लक्ष्मीधर सिंग, रमेश धर्मराज सिंग, यदुवंश रामसिंगार दुबे, संजय शर्मा, सुनील यादव, धर्मेंद्र तिवारी, प्रमोद तिवारी. प्रमोद तिवारी सर्वात मोठा फ्रॉड माणूस आहे. खूप लोकांच्या फसवणूक करून नायगाव सोडून पळून गेला आहे. मध्ये येत असतो, जात असतो आणि महानगरपालिकेला पण येणं जाणं त्याचा असतो. राम दुलारे राजभर, गोपाल दशना, लाल सिंग, दीपेन डेडिया, जीतू यादव, जतीन गुप्ता, नीतू सिंग, प्यारेलाल, गणेश जयस्वाल, वीरेंद्र सिंग. हे जे आहे सर्वे नंबर बेचाळीस, चौतीस, पस्तीस, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी हे एवढे माझा आता उपविभाग अध्यक्ष माझा पदाधिकारी सुजित राणे इकडे चार दिवसापासून इकडे बसलाय. आम्ही नगरपालिकाकडून वारंवार कमी तर कमी मला असं आठवतोय आम्ही सोबत जायचं एक वर्ष दीड वर्षापासून आमच्या ते पत्रव्यवहार चालू आहे की साहेब याच्यावर तुम्ही लक्ष द्यावं. अधिकारीचा अर्थ काय असतो ते लोकांना कळला पाहिजे, एक धाक बसली पाहिजे की आपण अधिकारी कसला बाबत झालो आहे आणि कसला कामासाठी आम्ही नियुक्त केलो गेलो इकडे. तर इकडे एक जे मुख्य यांचे एक अधिकारी आहे ज्यांच्यामुळे हे चाल माफिया भूमाफियाचं जे हे चालू आहे, विजय नडगे, त्यांना बरखास्त करा, निलंबित करा.
ओके,
की जे त्यांना माहित नाही की त्यांच्या पण घर आहे, त्यांच्या पण कुटुंब आहे. हा गोरगरीब लोकांचा एक स्वप्न असतो की एक जो रस्त्यावर जे धंदा लावतो ना त्याच्या पण साहेब एक असतो की माझा पण एक घर असलं पाहिजे, ते एक चॉलीचं घर कसाला नाही राहतोय.
बरोबर.
आणि ते चालीचा जे जागा असतो ते जागामुळे पण ते जागा पण व्यवस्थित राहायला पाहिजे. जागा मालकाची जागा आहे तर जागा बरोबर आहे की नाही. आता याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवतो तो हेमंत वर्मा आहे, ते जागा प्रशासनिक आहे, शासकीय जागा आहे.
हा, अच्छा,
ते सैनिकांसाठी जे सैनिक रिटायर्ड झाले
ते आपण अ, निदर्शनात आणून दिलेलं आहे महानगरपालिकेला.
सर्व सर्व पूर्ण पूर्ण आमच्याकडे पुरावा आहे, पार पुरावा पूर्ण केला आहे. आणि वारंवार कितीदा हे करायचं, कधी जाग येणार नगरपालिकाला, कधी वसई विरार कधी सुरक्षित होणार, हे
आपण आपण अमर उपोषणासाठी अ, कोणत्या अ, किती दिव- महिने झाले त्याला बसलेले अमर उपोषण या याच मुद्द्या घेऊन अजूनपर्यंत तुम्हाला आश्वासन दिलं लिखित, तर त्याच्यावर किती कारवाई केली?
आतापर्यंत कारवाई काय जास्ती झाली नाही. जेव्हा ऑक्टोबर महिन्याला आम्ही केलं होतं ते त्या बाजूला बसले होते तेव्हा पण येऊन पाहिलं की तुम्ही बसू नाही शकतात, जे की परवानगी सर्व होती. नगरपालिकाच्या माणूस आला आमच्या नायगावमध्ये, आमच्या ऑफिसमध्ये आला, कार्यालयामध्ये, की साहेब हे आहे तुम्ही माघार घ्या. पण माघार काय घ्यायचा, तुम्ही काम करा ना, उपोषणाला लोकांना बसायची गरजच नाहीये, काम करा.
काम केलं तर उपोषणाला बसायची गरज काय?
बरोबर.
तेव्हा पण आम्हाला एक सा- आश्वासन दिला की आम्ही तुमचं काम करून देऊ. अरे ते आमचं काम नाही आहे, ते तुमचं काम आहे हे समजा. तुम्ही अधिकारी आहे, आम्ही अधिकारी नाही. आम्ही जनतेच्या सेवा करताय, जनतेच्या सेवेसाठी करतोय. ते अधिकाऱ्यांचं काम आहे करायला. आश्वासन देऊन बारंबार पण ते काम केले गेले नाही आहे. आता पण आश्वासन होतोय की आम्ही करू. आता पण असा मुख्य कोण अधिकारी येऊन गेला नाही. कालची गोष्ट आहे की जे सी बी आली तिथे सर्वे नंबर बासष्टला. सर्वे नंबर बासष्टवर तीन रूम तोडला, ज्याच्यामध्ये एक रूम ऑलरेडी पहिलाच तुटला होता, अर्धवट तुटला होता.
हा.
दोन घर होते, दोन घराचा त्यांनी तोड केला. एक घर तोडून त्याच्यानंतर बोलले जेसीबी मध्ये ऑइल पडतोय, आम्ही गाडी बरोबर करून येतो. परत गाडी आली, एकच रूम तुटला. त्याच्यानंतर संध्याकाळीचा काहीच नाही. एक लाईनने कमी तर कमी बारा ते पंधरा घर आहे. सर्वात पहिला घर तोडण्याच्या अगोदर पहिला बिल्डरला तर धरा.
बरोबर.
बिल्डर चुकीचे आहे, जे तिथे राहत आहे ते चुकीचे नाही आहे. बिल्डरांना धरा. आज त्यांच्या पण घर तुटतोय, त्यांना त्यांच्या पैसे कोण देणार? नगरपालिका द्यायला जाणार नाही, बिल्डर पण द्यायला जाणार नाही.
म्हणजे त्या बिल्डरवरती आपण काय कारवाई करण्यासाठी काय मा हे केलेलं आहे का? पत्रव्यवहार केलेला आहे?
शंभर टक्के केलंय. आपल्याकडे सर्व आहे, पेपर आहे की हे सर्व आहे. नगरपालिकाचे काम आहे त्यांच्या. तुम्ही तुम्हाला इकडे काही पण काम करताना तुम्हाला एक बिल्डर तर इकडे काय चॉल बांधत असेल, काय बिल्डिंग बांधत असेल तर ते इकडे पत्रव्यवहार नगरपालिकेला करतात की हे पेपर आहे, ग्रीन झोनला आहे की नाही आहे, हा आर झोनला आहे की नाही आहे, हे पुरावा एक असतो नगरपालिकेकडे सर्व असतो.
बरोबर. हा बरोबर.
तर हे व्हायलाच पाहिजे ना. हे साहेब असं आहे की मिलीजुली सरकार जसं म्हणतात ना तसा मिलीजुली भगत आहे. हे इकडे काय करतात, पैसा घेतात. जो चॉलीचा बांधत असेल, बिल्डर असो, कॉन्ट्रॅक्टर असो, कुठला अधिकारीला धरला, त्याला पैसे दिला की साहेब थोडा लक्ष द्यावा, हे रुमाच्या पाठी एवढा पैसे, एवढा पैसे असा आहे, ते आहे, त्याच्यावर ते थांबलाच पाहिजे. आम्ही नायगावमध्ये शहरामध्ये राहतो. मी नायगाव शहराच्या उ- विभाग अध्यक्ष आहे.
हा.
संरक्षित आपण बोलतो, संरक्षित कधी होणार? जेव्हा तो सर्व स्वच्छ राहिला तेव्हा.
बरं, आज अ, एक बीजेपी ज्याने भारतीय जनता पार्टीचं एक प- आपल्याला हा तो म्हणजे का कोणी तुम्हाला लेटर दिलं, ते सपोर्ट केला त्यांनी की बाबा या तुमच्या अमर उपोषणाला आमचा अ, पूर्णपणे पाठिंबा असेल?
ओबीसी गटाचा ओबीसी पक्ष निलेश वर्तक साहेब आहे. निलेश वर्तक साहेबांचं कसं आहे काम आम्ही पण बघतो, ते जनतेचं काम करत असतात. तर त्यांच्या पण मन होता की भाई आपला वसई विरार जे आहे ते स्वच्छ राहायला पाहिजे. स्वच्छ म्हणजे कसं, स्वच्छ निर्मल कधी राहू शकतो? जेव्हा स्व- अधिकारी स्वच्छ राहिला.
बरोबर.
अधिकारी स्वच्छ राहिला तेव्हाच आपला शहर, ग्रामीण भाग सर्व स्वच्छ आणि निर्मल राहणार. अधिकारी जर भ्रष्ट आहे मग तुम्ही कोणाकडून अपेक्षा करणार?
बरोबर.
आणि आम्ही आता आंदोलन करू, आम्ही जाऊन सर्व आता अ, उपोषणाला बसू, नंतर आमच्यासमोर कारवाई करायचं, हे कुठला कायदाच नाहीये.
नाही. बरोबर.
तर पण होतो हेच. आता तुम्ही पण साहेब एक पत्रकार आहे, तुम्ही पण एवढ्या लोकांना बघतात आहे की जनतेमध्ये एवढ्या लोकांचं आहे, पण काम कोण करत आहे आणि कारवाई तुम्ही कोणावर करत आहे?
हा.
जे गुन्हेगार आहे ते फ्री होऊन घुमत आहे, फिरत आहे, काय त्यांच्यावर कारवाई नाही. आणि जो बिचारा निर्शो निर्दोष आहे त्याला बिचाराला जेलमध्ये जायला लागतो.
मला एक सांगा की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वरिष्ठ पदाधिकारी अविनाश जाधव साहेब न- मनसे नेता आणि पालघर अ, ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी येऊन सध्याची भेट दिली, तर तुम्हाला त्यांनी काय आश्वासन दिलं आणि महान महानगरपालिका अधिकाऱ्यांशी काय चर्चा झाली, आपल्यापर्यंत काय माहिती पडले काय?
जास्ती काय माहीत नाही पडलं की जाधव साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही इकडे अ, नायगाव वसई विरारच्या आम्ही सर्व जिथे पण काय कोणाला अडचण असेल गोरगरिबांना त्यांना सहकार करायचं आम्ही साहेबांकडून शिकलेलो आहे. आम्हाला राजसाहेबांची शिकवण असं आहे की जिथे अन्याय दिसेल तिथे लात बसली पाहिजे, ते आम्ही करतोय. त्याच्यासाठी आमच्यावर गुन्हा पण दाखल होतो, पण त्याच्या आम्हाला काही पण चीड नाही, कारण आम्ही जनतेचे काम करतोय आणि आम्ही जनतेच्या सेवेसाठीच राजकारणामध्ये आहोत. दुसरा विषय असा आहे की तुम्ही बोलले की साहेबांनी विचारला, सा जाधव साहेबांनी इकडे एक अधिकारीशी बोलून घेतलं की ते सा जाधव साहेबांना पण बोलले की लवकरच आम्ही कारवाई करू. साहेबांना पण आश्वासन दिलंय. आता पुढे बघू कसा काय अधिकारी कुठल्या प्रकारची कारवाई करत आहे, कुठल्या प्रकारचं काम करत आहे आणि कधीपर्यंत हे सर्व जे घेणं देणं आहे, घेणं देणं म्हणजे त्यांच्या आपण एक म्हणतो ना कमिशन, ते कमिशन कधी थांबणार?
हा. ओके.
इलेक्शन गेला, कमिशन तर थांबा हो.
बरोबर.
जनतेचे काम करा, जनतेसाठी इकडे आपण बसलो आहे.
काय वाटतं तुम्हाला, परिवर्तन घडेल का आता सत्ता चेंज झाल्यामुळं? या भ्रष्टाचारात अं, काहीतरी आळा बसेल का तुम्हाला वाटतंय?
साहेब, सर्वात पहिला की कुठला नेता असो, कुठला अधिकारी असो, कुठला एक सामान्य माणूस असो, मनामध्ये परिवर्तन नाही तर तुम्ही दाखवून कोणाला असा परिवर्तन नाही करू शकतो. तर मनाचं परिवर्तन होणं गरजेचं आहे. मन त्याच्या जर परिवर्तनाचं असेल की आपल्याला जनतेचं काम करायचं आहे, तेव्हाच ते परिवर्तन आपला वसई विरारमध्ये होऊ शकतो. अन्यथा जसं चालत होता तसाच चालत असणार. कोण एक मोठा येणार त्याचा हात धरणार, कोण छोटा आहे त्याला पाकिट भरणार आणि हे चालत असणार, थांबणार नाही. तर त्याच्यावर अधिकारी लोकांना, प्रशासनाला, सर्वांना हात जोडून विनंती आहे की लोकांना जनतेच्या सेवेचं काम करायलाच पाहिजे.
मी या महानगरपालिका मुख्यालय या ठिकाणी आलो होतो आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक असते. आ- आज चौथा दिवस आहे, पण अजूनपर्यंत महानगरपालिकाचा अधिकारी कुठल्याही ठोस अ, कुठलाही ठोस ब- पुरावा असून सुद्धा त्याच्यावर ॲक्शन घेत नसेल तरी मोठं दुर्भाग्य असेल आणि खरोखर हे भ्र- भ्रष्टाचार थांबेल की नाही हा बी प्रश्न उपस्थित होताना दिसून आला आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे पदाधिकारी ह्या ठिकाणी अ, ठाण मानून आहेत की मी जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी ह्या इथून उठणार नाही. तर हे बघणं आता मोठं अ, लक्ष लागलेलं आहे की आणि महाराष्ट्र निर्माण सेना हे नेहमी आक्रमक होऊन जिद्दीला पोचून अ, काम झालंच पाहिजे आणि करून घेतल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारे त्यांचा अ, मनसे स्टाईल असते आणि ते खरोखरच आज दिसून येईल का नाही हे बी बघणं तेवढंच अ, गरजेचं आहे. तर मी ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून नजीर Mulani अ, ह्या बातमीला कव्हर करताना मी महाराष्ट्र मनसेना या नेहमीप्रमाणे पहिलीही माझी बातमी होती आणि ह्याच प्रकारे ह्या महाराष्ट्र निर्माण सेना नेहमी लोकांच्या हिताचे काम करते आणि खरोखरच हे दुर्भाग्य आहे की हे असे अधिकारी जर काम करत नसतील, भ्रष्टाचाराला मा- आळा घालत नसतील आणि त्यांच्या पा पाठीशी नेहमीप्रमाणे राहत असतील, तर हे महाराष्ट्रात पहिलं दुर्भाग्य असेल की महाराष्ट्र निर्माण सेना हे दाखवून देते की वसई विरार शहरातील कशी महानगर भ्रष्ट आहे हे दिसून येत आहे. तर मी अ, कळकळीची विनंती करतो की अधिकाऱ्याने लवकरात लवकर ह्याच्यावर तोडगा काढावा आणि या अ, अमर उपोषणाच्या व्यक्तीला न्याय देण्याचं काम करावं, हेच माझी चॅनलच्या माध्यमातून अ, विनंती असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.